पंढरीनाथ भगवान की, संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत जगद्गुरु तुकाराम महाराज की, तेहतीस कोटी देवी देवता साधू संतन की. ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरः,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरः, ओम नमो ज्ञानेश्वरः.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
संत माऊली ज्ञानेश्वर महाराज की आता भारुडाला सुरुवात करतो.
जय.
आजची पिढी आईबापाला किती जीव लावते बघा. शहरामध्ये किती फरक पडतो आणि शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आईबापाला पूर्ण लाड वगैरे सगळं प्रेम भेटून जातं, माया भेटून जाते, पण शहरामध्ये भेटत नाही हो. काळ बदलत बदलत कधी गेला तर जुन्या पिढी अशा कंटाळून जातात आणि पांडुरंगाला सांगते, देवा आता फक्त काही नको, फक्त तुझीच वाट बघायला लागली, मला उचल, काही नको, सगळे आम्हाला नाती सगळे झालेले. बघा काही काहींच्या अनाथ आश्रम मध्ये, काही आळंदीला आहे, काही पंढरपूरला आहे, तिथं भारुडाचा कार्यक्रम असतो. ते म्हणते brijlal maharaj तुम्ही जालन्याचे का? मी म्हणतो तुम्ही कस काय? ती कथा सांगूच नका मला, लय मोठी माझी, लय अवघड आहे. आ आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी. आपण खातो पुरणाची पोळी, आपण खातो, आपण खातो पुरणाची पोळी, आई बापाला भाकर शिळी,
आई बापाला भाकर शिळी,
आई बापाला भाकर शिळी,
आई बापाला भाकर शिळी.
आ पुंडलिक काशी यात्रा करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी.
पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी.
हरी हरी. आपण नेसे आपण नेसे वस्त्र नवी. आई बापाला विसरू नका. तरुण पिढीला सांगायला लागलो, मागचे पुढचे माझ्या मागं उभा राहिलेले आणि जे शिकायला लागले दहावी बारावी, त्या तरुणांना कळकळीची नम्र विनंती, आई बापाला विसरू नका. ज्यांनी पदराची झोळी केली, ज्यांनी फाटकं धोतर नेसून एवढी मोठी तुमची शेती वाचवली, ज्यानं लहानून मोठं केलं, लेकीबाईचं लग्न केलं, ताट मानेनं चालणारा हे बाप आणि आई, याला कधी विसरू नका. अहो ते वल्ल्यात राहिले, पावसाळ्यामध्ये ओल्यात राहिले, पडक्या घरामध्ये राहिले, पण तुम्हाला गादी दिली तुम्ही झोपायला. बघा, टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट तुम्ही आग्रह कधी केला, दहावीला कधी तुम्ही गेले, आई मी पास होईल मला मोबाईलच पाहिजे, हट्ट कधी धरला तुम्ही? बघा, कमी मार्कानं कॉफ्या मारू मारू कधी ते मुलगा पास झाला आणि आई पाशी हट्ट धरतो, आई मला मोबाईलच पाहिजे. बाप म्हणतो नको पोरग बिघडून जाईन, आता शिक दहावी पास झाला तो. माय म्हणती नका हो धनी, माझं एवढं मोठं मंगळसूत्र घाण ठेवा जालन्यामध्ये, पण माझ्या पोराला मोबाईल घ्यावं. जीवाचं रान केलं पण त्यानं पास होऊनच दाखिलं. साऱ्या गावोगावी घरोघरी सा साखराची वाटी घेती आणि म्हणती माझा मुलगा पास झाला. अभिमान आहे, पण त्या आईचा अभिमान त्या पोराला नाहीये. हा, मला तर वाटतं या गावामध्ये सगळ्यांना आपल्या आईबापाच्या विषयी अभिमान आहे. असं काही काही ग्रामीण भाग मला भेटत, खरंच कधी कधी रोडू कळतो. मी बिन आईबापाचं लेकरू, माझे बी आई वडील होते, सगळा जीव माझ्यात होता. अडीच फुटाचा माझा brijlal maharaj कसं होईल काय होईल, त्यांनी समाजसेवक होते, लग्न केलं. पण जे लग्न करताना मी माझी होणारी जी मंडळी आहे तिला विचारलं, माझी अडीच फूट आहे, उंची अडीच फूट आहे, फक्त मी धार्मिकमध्ये सत्संगामध्ये अखंड हरिनाम सप्त्यामध्ये नाचतो बरं का. जे लोकांनी दिलं त्याच्यामध्ये, जे पाकिट दिलं त्याच्यामध्ये सहभाग होतो आणि उपजीविकेचं साधन आहे माझं. पसंत असलं तर कर, नाही तर मी बाल ब्रह्मचारी राहील. बघा, मी कोणा लेकीबाईचं वाटोळ नाही केलं. भगवंताच्या आशीर्वादानं मला चित्रपटाची ऑफर आलती, ती तुम्हाला जा कोट्यवधी आवर, तुम्ही एक कोटीच्या गाडीमध्ये हिंडताल. brijlal maharaj इथं काही नाही ठेवलं जालन्यामध्ये, जा तुम्ही. नोकरीची वापर केली, नोकरीने केली, पण चित्रपटामध्ये आली. हा, माहेरची लक्ष्मी घरी पाणी भरायला लागली, पण मी केली नाही. शक्तिमान, विक्राल, गबराल छोट्या छोट्या मालिकामध्ये काम केलं. महाराष्ट्राची लोकधारा यामध्ये काम केलं. लोकांच्या आग्रह आग्रहस्तव मला हौस नाही एवढं मोठं व्हायची. मला पांडुरंगा तू जसं ठेवील त्याच्यामध्ये मी सुखी. हो, पांडुरंगाला काही मागितलं नाही. मागायचं तुम्हाला सरपंचाकडे मागू नका, हा त्याच्याकडे फक्त पाणीच्या पाणी मागा, अन्न वस्त्र निवारा काय असेल त्याच्याकडे मागा, शौचालय मागा, पण त्याच्याकडे डोकं फोडू नका. मला हेच पाहिजे. तुम्हाला मागायचं या भगवंताकडे जा, तिथं डोकं आदळा, तुम्हाला चार टाके लागलं तर चालेल, तुमची इच्छा पूर्ण नाही झाली ना त्याचा जबाबदार मी राहील. मी देवापाशीच मागितलं आजपर्यंत, काय मागायचं? भगवंतापाशी मागितलं, माझा माईबाप तूच आहे, सगळं काही तूच आहे. हो देवा, तू आजपर्यंत मला सांभाळत आला आणि आणखीन सांभाळून घेशील तू. हो, या हस्त पिंपळगावामध्ये मी आलेलो आहे, एवढे मोठं माझ्या माया बहिणीचा आशीर्वाद आहे. हो, आणि तुम्हाला कळकळची नंबर विनंती सांगतो, जी तुम्ही इच्छा प्रगट केलेली आहे. आज पाचवा पाचवा दिवस आहे भागवत भागवत सार्याचा. कोणी कुणाला जीव लावत नाही. विचार करा, मी अडीच तीन फुटाचा आहे, एवढं कोणी भेटलं मी म्हणतो माझी आई आहे, माझी वडील आहे, माझी वारी होते, वारीमध्ये इतके भेटत आहेत, मला काटा सुद्धा कधी टोचला बघा. अठरा वर्षाची मुलगी कधी राहिली जवान, ती मला म्हणते माझे वडील आहे तुम्ही, माझे बाबा आहे. हा, नीती कधी खराब नाही करायची. पांडुरंगा तुमची झोळी आपोआप भरल. बघा तुम्ही, फक्त वेळ लागतो, दुसरं काही नाही, वेळ लागतो, परीक्षा खूप घेतो भगवंत. हो, आणि तुम्हाला सांगतो, चारोधाम जाऊ नका, अष्टविनायकला जाऊ नका, इथपर्यंत म्हणतो वारी सुद्धा करू नका. घरची कुलस्वामिनी कुलदैवत आई वडीलच आहे. आई वडिलाला जीव लावा. एक प्रदक्षिणा कधी घातली बघा तुम्ही, तुमचे चारोधाम झाले, तुमची पैठण झाली, पंढरपूर झालं, सगळं काही झालं. आई वडिलासारखं कुलस्वामिनी कुलदैवतासारखं कुठे एवढं मोठं योगच कुठं दान नाही. बघा तुम्ही, आहे का? पण आजच्या पोरांना, तरुण पिढीला वेळ कुठे आहे हो? वेळच नाही. लग्न झालं की झाला ते बायकोचा माय फक्त बघत राहती माझ्या पोराचा संसार कसं होईल, संसाराला काय काडी लावती, काय काडी लावती. आता अक्षदा पडल्या त्याच्या डोक्यावर, चालला ते बायको सोबत. हा चालला ते, फक्त तू हरी हरी करत बाई. मुलगा झाला पुण्याला आहे, आई वडील पुण्याला अनाथ आश्रम मध्ये बघितलं मी. हा, त्यांना विचारलं बाबा तुम्ही इथं का? काय म्हणे आम्हाला सर्दी बेडके होते, संडासाची थोडीशी बीपी शुगरची जरा थोडीशी आम्हाला कीड लागलेली. हा, सुनबाई म्हणते लयच खोकलायला लागले, लयच खोकलायला लागले. पोरगा हातात दिलं की खो खो खोच करते बाई मेली. हा, म्हणून पोराच्या बोलण्यावर मी इथं आली हो, काय करावं. मी बघा केवढा मोठा सोहळा बघायला भेटला मला. म्हटलं ती म्हणे माझ्या पोराला फक्त खुशाल खुशाल सांगा. मी मी काही सांगत नाही. त्याला सांगितलं ते म्हणते तू कशाला याला माझ्या माई बापापाशी, लय अवघड होऊन जाईल, नको म्हटलं, लय अवघड. आ आपण खातो आपुन नेसे वस्त्र नवी, आपुन नेसे वस्त्र नवी, आपुन नेसे वस्त्र नवी, आई बापाला आई बापाला भाकर
आई बापाला भाकर
पुंडलिक काशी यात्रा करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी करी अहो
हे आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करी.
हरी हरी. आ तू का म्हणे आईचे नारा, तू का म्हणे. बायाला अचंब्यामध्ये पडल्या. बायाला वाटलं माया माझ्या माया बहिणीला कुठं वावरातलं बुजगाव कुठं गवसलं असेल बाया, देव जाणे बाया. आपल्या गावात आलं, जवळून बघायला लागले तर आगळं वेगळं दिसायला लागलं पाहिजे महाराज. आणि जे मागचे विचार करत असतील बाया झपाटलेले मधलं ताट विंचूच नाही बाई. तू का म्हणे तू का म्हणे तू का म्हणे आईचे नारा, मोदुनी मारा वे पैसरा, मोदुनी मारा वे पैसरा, पुंडलिक काशी यात्रा करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी करी, अहो पुंडलिक काशी यात्रा करी.
पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी.
विसरू नको तू आई बापाला, ओ विसरू नको तू आई बापाला, केली तुझ्यावर माया, तुझ्या शिरावर ठेवली आजी सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
विसरू नको तू आई बापाला, विसरू नको तू आई बापाला, जिजवली त्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाचे टायर वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
आईला जीव लावा, बापाला जीव लावा. कुलस्वामिनी कुळदैवता सारखं तुम्हाला कुठंच भेटणार नाही, ध्यानात ठेवा. आईनं जन्म दिलं जोपर्यंत तुमच्या जीव आहे तो पण म्हातारपणी फक्त तुम्ही जीव लावा आणि तिला खांदा द्यावा आणि भगवंताच्या दारापर्यंत तिला न्यावा. बघा तुम्हाला काहीच कमी राहणार नाही. तुम्ही काही काही जण असे बघितले आपला जीव दुसऱ्यावर ववाळून टाकते. अरे तिथं काय ववाळतो, इथं ववाळणं. अरे सात जन्माचं सार्थक होईल तुझ्या. पण आम्ही तसं काही करत नाही. कोणी ग्रामीण भागामध्ये बघा आई वडिलाला एवढे जीव लावतात, तळ हातावर जसं फोड येतं त्या फोडाला जसं मलम लावलं तर ती फोड जशी ही होते म्हणजे नाहीशी होते, तसे तळ फोडासारखं त्या आईबापाला जीव लावते. आणि मी खरंच म्हणतो, जिथं आईबाप आहे तिथं काहीच कमी नाही. ज्यानं जीव कधी लावलं लक्ष्मी त्याच्या घरी पाणी भरेल, ध्यानात ठेवा. आणि अन्नाचं भंडार भरेल, त्याला काहीच कमी होणार नाही. आणि ज्याच्या घरी आई वडील नाही त्याचं घर बघा कसं दिसतं. ज्याच्या घरात जे आई वडील आहे बघा तुम्ही, तुळजा भवानी उभी आहे तिथं आणि पंढरीचे पंढरीनाथ उभे आहेत. हा, जिवंत असता आई बाप केली नाही सेवा, जिवंत असता आई बाप केली नाही सेवा, मेले
असताय बाप केली नाही सेवा, जिवंत असताय बाप केली नाही सेवा.
मेल्यावर कशाला म्हणतो तुरा देवा देवा, मेल्यावर कशाला म्हणतो तुरा देवा देवा. बुंदी लाडूच्या पंक्ती बसावी,
ओ बुंदी लाडूच्या पंक्ती
बुंदी लाडूच्या पंक्ती बसावी, नंतर तू जेवाया, तुझ्या शिरावर ठेवल्याची सुखाची छाया वेड्या.
धरली सुखाची टायर वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बाप.
हरी हरी
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजवली त्यानी काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची टायर वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
पंढरीनाथ महाराज की.